नमस्कार मित्रांनो, आज आपण जानाई मळाई देवीचे दर्शन घेण्यासाठी चाललो आहे.
आपण आता जनाई मळाई मंदिराकडे जाण्यापूर्वी आधी पावतकाचं दर्शन घेतलं जातं.
त्यासाठी अगोदर आपण हे पावतकाचे दर्शन घेत आहे. हे एम I D सीतील हे पावतकाचं हे मंदिर पावतका.
हे अशा पद्धतीने इथं पावतका आहे आणि इथूनच एम I D सीवरून आणि
आता आपण इथून Janai Malai मंदिराकडे निघालेलो आहे. पाहतोय आपण बोर्ड आहे मोठा आणि इथूनच हे असे डायरेक्शनचे बोर्ड दिलेले आहेत.
हा जनाई मळाई जनाई मळाई मंदिराकडे निघालेलो आहे. जनाई मळाई मंदिराकडे या गाड्याचं पार्किंग लागलेलं आहे आणि आपण आता इथूनच जनाई मळाई मंदिराकडे
या गाड्या लागलेल्या आहेत भरपूर इथं आणि इथूनच आता जाण्यासाठी खूप सुंदर असे रस्ता आहे, पायऱ्या आहेत ह्या.
निघालेलो आहे.
इथून आपण निघालेलो आहे. अशी एक आख्यायिका आहे की इथे एक सुवासीन सासूरवासीन एक हे आपण आता पाहतोय की हे जे छोटंसं प्रथम मंदिर लागतंय ते हे सासूरवासीनचं हे मंदिर. अशी आख्यायिका आहे की एक सासूरवासीन भक्त जनाई मळाईच्या मंदिरामध्ये गेली आणि भक्तीमध्ये लीन झाली आणि तिला वेळेचं भान राहिलेलं नाही. आणि नंतर तिच्या लक्षात आलं की अरे हो, फारच वेळ झालेला आहे. तेव्हा प्रत्यक्ष देवीने दर्शन दिलं आणि देवीने सांगितलं की आम्ही तुला घरापर्यंत सोडायला येतो,
अशा
पण तू पाठीमागं वळून पाहायचं नाही, असं एक तिने अट्ट घातली.
उंच पायऱ्या आहेत.
आणि ती निघाली पुढं पुढं पुढं. जेव्हा ती खाली पायथ्याला आली तेव्हा तिला वाटलं की खरोखरच मागं आपल्याबरोबर देवी आहे का, हा तिच्या मनात विचार आला आणि तिने वळून पाहिले आणि तिथंच त्या देवी अदृश्य झाल्या. पण देवीने जे वचन दिलं होतं ते पूर्ण केलं. देवीने तिच्या घरच्यांच्या स्वप्नात जाऊन सविस्तर माहिती दिली आणि तिथूनच पुढं ती सुवासिनीचं हे मंदिर इथं झालं. आणि आता आपण आता वरती चाललेलो आहे की खूप अशा उंच पायऱ्या आहेत आणि खूप असा निसर्गरम्य सुंदर असा परिसर, दोन्ही बाजूने अशी खूप हिरव हिरवीगार अशी वनराई आहे.
पायऱ्यावरून आता
ऑक्सिजनचा भरपूर प्रमाणात इथं पुरवठा आपल्याला ऑक्सिजन भरपूर प्रमाणात मिळत आहे.
वरती झालेलो आहे.
खूप सुंदर असं हे दृश्य. जानाई मळाई ही महाराष्ट्रातील विशेषतः सातारा जिल्ह्यात पूजली जाणारी शक्तिस्वरूपा देवी आहे. हिचा इतिहास प्राचीन काळापासून लोकश्रद्धेशी जोडला गेला आहे.
आपण आता वरती आलेलो आहे आणि इथून
जानाई आणि मळाई या दोन स्वरूपात ही देवी प्रकट झाली असे मानले जाते.
इथून या पायऱ्या आहेत.
जानाई म्हणजे ज्ञान, विवेक आणि संरक्षण देणारी मातृशक्ती.
अरे वा, आला दर्शन घेऊन छानच का.
मळाई म्हणजे माळरान डोंगर रांगामध्ये वसलेली ग्रामरक्षण करणारी देवी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अनेक गडकोटावर आणि गावागावात या देवींचे पूजन होत असे. युद्धात जाण्यापूर्वी छावणीत देवीची पूजा करून जय श्री जानाई मळाई अशा घोषणा केल्या जाई. जानाई मळाई देवी ही कुलदैवत मानले मानणारे अनेक कुटुंबे महाराष्ट्रभर आहेत. ग्रामदेवता म्हणून ती गावाचे रक्षण करते, पिकांना भरघोस उत्पन्न देते आणि भक्तांच्या संकटांचा नाश करते असा लोकविश्वास आहे. देवीची आराधना नवरात्रोत्सवात विशेष केली जाते. घोंगडी ओवाळणे, पळसाची फुले अर्पण करणे आणि साखर, तांदूळ ते नैव देवीला नैवेद्य दाखवणे हे विशेष मानले जाते. संकटकाळी, रोगराई, दुष्काळ यावेळी गावकरी देवीची पालखी काढून यात्रा साजरी करतात. यामुळे ग्रामशांती लाभते असा अनुभव भक्त सांगतात.
ह्या अशा उंच पायऱ्या आहेत.
लोककथेनुसार प्राचीन काळी दैत्यांचा संहार करण्यासाठी आदिशक्तीने जानाई मळाईचे रूप धारण केले. राक्षसांचा नाश करून तिने गावोगाव लोकांना संकटातून मुक्त केले.
हे आपण पाहतोय, खूपच खड्या पायऱ्या आहेत
म्हणूनच ती संकटनाशिनी म्हणून ओळखली जाते.
आणि जाण्यासाठी असा छान रस्ता आहे.
आजही सातारा परिसरात जानाई मळाई देवीचे देवस्थान हे श्रद्धास्थान आहे. हजारो भाविक नवरात्र उत्सवात आणि यात्रेत दर्शनासाठी येतात.
आपण आता एम I D सीतून असा आलेला आहे ह्या रस्त्याने
ग्रामदेवतेचे स्थान टिकून राहिले असून गावाचे रक्षण व शेतकऱ्याची समृद्धी हिच्याकडे जोडली आहे. अशी आख्यायिका आहे की गुर्राकी गुरं चारत होता.
आणि हा
तिथे दोन मुली प्रकट झाल्यात आणि त्या म्हणाल्या की आम्हाला डोंगरावरती जायचं आहे.
हा रस्ता पाहतोय आपण, खूपच अशा ह्या खड्या पायऱ्या आहेत.
त्या गुर्राक्याला आपल्या मुलीसारख्या ह्या मुली वाटल्या.
पाहतोय आपण पूर्ण खड्या पायऱ्या आणि शेजारचा हा जंगल परिसर.
त्याने दो दोन्ही दोघींनाही आपल्या खांद्यावर घेतले आणि तो डोंगर चढून वरती सपाट अशा मैदानावरती आला आणि त्यांना तिथे सोडले.
आता आपण कमानीपर्यंत आलो.
तेव्हा त्या देवीने त्याला देवीने आदिशक्ती स्वरूपात दिव्य दर्शन दिले आणि त्या शेत त्या गुर्राख्याला म्हणाल्या की तुला काय मागायचं ते माग. तेव्हा तो गुर्राखी म्हणाला की मला काही नको आहे, माझी फक्त एकच इच्छा आहे की माझ्या हातून तुमची सेवा
हे दीपमाळ आहे.
सतत घडत राहो एवढीच त्यांनी इच्छा व्यक्त केली आणि तुम्ही या डोंगरावर वास्तव्य करावे ही त्याची इच्छा देवीने पूर्ण केली.
पाहतोय आपण
आणि आजही या डोंगरावरती जानाई मळाईचे मंदिर जानाई आपण पाहत आहे, हे जागृत देवस्थान इथे आहे.
महादेवाची खिंड.
प्रत्येक भक्ताची इच्छा पूर्ण होते, प्रत्येकाला त्याच्या मागणीनुसार त्याला ते इथं प्राप्त होते. इथं आल्यानंतर खरोखरच जो काही मनाला आनंद मिळतोय तो प्रत्यक्ष येऊन तुम्ही घ्या, अवश्य तुम्ही इथं भेट द्या. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. हे जानाई मळाई देवीची आरती, हे आपणाला प्रत्यक्ष जानाई मळाई देवीचं दर्शन होत आहे.
कापराचा डबा छोटा आहे, सगळं मिक्स आहे त्यात, तांदूळ बी कापूर बी.
लहान स्वरूपातील हे देवीचं दर्शन, आदिशक्तीचं हे दर्शन आपणाला प्रत्यक्ष आदिशक्तीचं दर्शन होत आहे. लहान स्वरूपातील हे आदिशक्तीचं दिव्य असं हे दर्शन.
काही देवे गावातली देवी आहे. एकदा या देव्या वरती येत होत्या मुलींच्या रूपानं. त्यांना एक शेतकरी भेटला. ते म्हणले आम्हाला वरती जायचे डोंगरावर. शेतकरी म्हटला नेतो तुम्हाला. शेतकरी शेतकऱ्यांनी देवी नाही ताणलं, देवा माहीतच राहिले असं आहे थोडक्यात. आपलं एवढं बी मला काही डिटेल माहीत नाही, पण आपलं अशा प्रकारे
बरोबर,
ठीक आहे, ठीक.
देवाची इथे स्थापना झाली जाणार महादेवी. लहान लहान रूपातच आहेत ती देव पहिल्यापासून. हो जनाबाईच्या नावानं चांगलं या लवकर.
वार्ता वार्ता विघ्नाची पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर सिंदुराची, जळते मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
जानाय मळायची ओ वाळू आरती, ओ वाळू आरती माझ्या जानाय मळायची. आई ग जानाई मळायची ग भारी सपन, ग तुझ भारी सपन, भारी सपन, भारी सपन भक्तावरील ध्यान.
ओ वाळू आरती देवी जानाई मळायची, ओ देवी जानाई मळायची. ओ वाळू आरती, ओ वाळू आरती न माझ्या जानाई मळायची.
तुम्ही इथं अवश्य या, या दिव्य शक्तीचा अनुभव जरूर घ्या. इथं आल्यानंतर जो मनाला आनंद मिळतोय, प्रसन्नता मिळते, आपले दुःख आपण विसरून जातो, असं हे ठिकाण आदिशक्तीचं, जिथं आपणाला मनाला आनंद वाटतो, प्रसन्नता मिळते, ते हे ठिकाण साताऱ्याला लाभलेलं भव्य आणि दिव्य असं.
जनाई माता मंदिर.
जरूर या दर्शनाचा आनंद घ्या. धन्यवाद.